पोलीस निरपराध माणसाला जेलमध्ये टाकतात आणि जो निष्पाप असतो, दोषी असतो त्याला एसी मध्ये बसवतात. या पोलिसांवर अश- अशा पद्धतीने मला मला वाट मला असं विनंती करायची पोलिसांना, तुमचा नालायकपणाचा एवढा कळस गाठलेला आहे तर तुम्ही एक रेट कार्ड लावा. रेट कार्ड, जसं हॉटेलमध्ये रेट कार्ड असतो की एफ I R मध्ये घालण्यासाठी किती रुपये घ्याल, एफ I R मधून बाहेर काढण्यासाठी किती रुपये घ्याल आणि जामीन देण्यासाठी किती रुपये घ्याल, खोटा एफ I R करण्यासाठी किती रुपये घ्याल, हे रेट कार्ड लावा, जेणेकरून आमचे मिलिंद खानोलकर असतील, सुमित डोंगरे असतील, आमच्या डाबरे मॅडम असतील, अशा लोकांना तुमच्या नालायकपणाविरुद्ध लढणं सोपं जाईल. या वसई तालुक्यामध्ये अशा प्रकारची दादागिरी दोन हजार नऊ साली आम्ही लोकांनी मोडून काढली आणि इथल्या दादा लोकांना याच मातीत लोळून या वसईकरांनी शांततेचा संदेश घेऊन जाणाऱ्या वसईकरांनी क्रांती घडवली होती. तर भावांना आणि बहिणींनो, सातत्याने काल परवा आम्ही चावीवाल्याच्या प्रश्नावर आम्ही लढलो. तो एक निष्पाप चावीवाला होता.